मतदारसंघाचा औद्योगिक विकास व्हावा, युवकांना रोजगार मिळावा या उद्देशानं राधानगरी, भुदरगड आणि आजरा या तीन तालुक्यांमध्ये तीन एमआयडीसी उभ्या करण्यासाठी माझे निस्वार्थ प्रयत्न होते. मात्र कौलव गावामध्ये या प्रकल्पाला विरोध झाला. त्याचं विरोधकांनी फक्त राजकीय भांडवल केलं. यामागचा माझा जनतेला दुखावण्याचा हेतू नव्हता. भविष्यामध्ये या तालुक्यामध्ये अनेक नवीन प्रकल्प उभे करण्यासाठी मला पाठबळ द्या, असं आवाहन आमदार प्रकाश आबिटकर यांनी केलं. राधानगरी तालुक्यातील कौलव इथं प्रचार सभेप्रसंगी ते बोलत होते. राधानगरी मतदारसंघामध्ये प्रचाराला चांगलाच वेग आलाय. आमदार प्रकाश आबिटकर यांनी राधानगरी तालुक्यातील तारळे जिल्हा परिषद मतदारसंघातील कौलव, घोटवडेपासून अणाजे, तारळे ते पुंगाव या गावांमध्ये प्रचार फेरी, कोपरा सभा घेऊन मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. दरम्यान कौलव इथं आमदार प्रकाश आबिटकर यांचं युवकांनी जल्लोषी स्वागत केलं. मुख्य बस स्थानकापासून हनुमान चौकापर्यंत त्यांची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. हनुमान चौकामध्ये झालेल्या कोपरा सभेच्या अध्यक्षस्थानी के.बी. चरापले होते. प्रास्ताविकामध्ये भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष रवीश पाटील यांनी या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त मताधिक्य देऊन प्रकाश आबिटकर यांना विजयी करण्याचं आवाहन केलं. यावेळी जनार्दन पाटील, सदाशिव खडके, सिद्धी पाटील, अण्णाप्पा चौगले यांनी मनोगत व्यक्त केली. तर 10 वर्षांमध्ये आपण केलेल्या कामाच्या पोचपावतीमुळे के.पी. पाटील पूर्णपणे बॅकफुटला गेले आहेत. मतदारसंघामध्ये युवकांना रोजगार मिळावा या उद्देशानं तीन तालुक्यांमध्ये तीन एमआयडीसी उभा करण्याचा प्रयत्न केला. मात्र कौलव इथल्या प्रकल्पाला विरोध करण्यासाठी के.पी. पाटील यांनी पाठबळ दिलं. या प्रकल्पामागे कौलवच्या जनतेला दुखवण्याचा हेतू नव्हता, तर फक्त विकास डोळ्यासमोर ठेवून मी प्रयत्न केले होते, असंही आबिटकर यांनी स्पष्ट केलं. या तालुक्यामध्ये अनेक समाजाभिमुख प्रकल्प राबवण्यासाठी पुन्हा संधी देण्याचं आवाहनही त्यांनी केलं. यावेळी विजय पाटील, अमर पाटील, सत्यजित चरापले, रणजित पाटील, अभिषेक डोंगळे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.